आपण ज्या पृथ्वीवर जन्माला आलो त्या पृथ्वीला आपण आपली माता मानतो, तिला भूमाता असे म्हणतो. पृथ्वीला वसुधा, वसुंधरा, भूमी, जमीन, म मेदिनी, धरिणी, धरित्री अशी विविध नावे मराठी भाषेत आढळतात. मला यामध्ये पृथ्वीचे वसुंधरा हे नाव खूप आवडते. पृथ्वी म्हणजे वसुंधरा माझी माता आहे आणि मी तिचे लेकरू आहे. हा सहसंबंध म्हणजे एका प्रेमाचा एक प्रेमाचा भावनिक धागा आहे. ज्या ठिकाणी अपत्य प्रेमाला, मातृप्रेमाला प्रचंड मोठी जागा आहे. पृथ्वीवरील सर्व प्राण्यांमध्ये मानव हा सर्वात बुद्धिमान आणि विवेकी प्राणी आहे. जसे आपण आपल्या आईला आपले म्हणत राहतो, त्याप्रमाणे पृथ्वीलाही आपण आपले म्हटले पाहिजे. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाला वेगवेगळ्या मार्गाने मोठे करण्यात प्रेमपूर्वक गुंतलेली असते, त्याप्रमाणे वसुंधरा माता तिच्या प्रत्येक अपत्यासाठी अतिशय प्रेमपूर्वक योगदान देत असते. आपल्या वसुंधरेची जपणूक करणे हे आपल्या सर्वांचे प्र परम कर्तव्य आहे. वसुंधरा ही माझी एकट्याचीच माता नसून ती या पृथ्वीवर जीवित असणाऱ्या सर्वांची माता आहे. त्यामुळे वसुंधरेचे संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे. आज पृथ्वीवर असणाऱ्या सर्व प्राण्यांना पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे अनेक नैसर्गिक आपत्तींना सामोरे जावे लागते. प्र पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास ही आजची ज्वलंत समस्या आहे. हा विषय फक्त पर्यावरणवाद्यांचा नसून प्रत्येक व्यक्तीचा आहे, कारण पृथ्वी सर्वांचीच आहे. पर्यावरणाचे संरक्षण करणे मे आणि संवर्धन करणे ही प्रत्येक व्यक्तीची न टाळता येण्यासारखी जबाबदारी आहे, हे ध्यानात घेतले पाहिजे. जागतिक तापमानवाढीमुळे पृथ्वीवरील जीवसृष्टीला फार मोठा धोका निर्माण झाला असून या विषयाकडे युद्धपातळीवर गांभीर्याने लक्ष देऊन समस्येचे निराकरण होणे गरजेचे आहे. तापमानवाढीमुळे अंटार्क्टिकावरील बर्फ वितळू लागले आहेत. वाऱ्यांची दिशा बदलू लागली आहे. तापमानवाढीमुळे विविध ठिकाणी दररोज वादळे होत असतात आणि मोठ्या प्रमाणावर जीवित आणि मालमत्तेची हानी होत असते. माझी वसुंधरा ही माझी आता जबाबदारी झाली पाहिजे. वसुंधरेची जपणूक जबाबदारीनं करणं ही माझी केवळ शपथ न राहता ती भीष्म प्रतिज्ञा व्हायला पाहिजे. या प्रतिज्ञेचा अखंड जागर जागरूकतेने झालाच पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.